नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो संतवाही मंदिराकडे. हा मंदिर गेवराई तालुक्यातील मादळमोही व शिरसमार्ग तेथील गावाजवळील आहे. या मंदिर
फक्त सेवा करायची. येणाऱ्या पैशाचं एवढं बांधकाम नाही चालू.
खूप मोठं बांधकाम आहे.
नुसत्या लोकांच्या सहभागातून.
सगळं बांधकाम लोकवर्गणीतून झाले.
लोकवर्गणीतून एवढा सभा मंडप.
अजून शासनाचा एक रुपया नाही आला.
55 बाय 110 फूट. पण आज बघा तोंड दिसून तोंड एवढं स्वच्छ आणि चांगलं.
अंदाजे 1 करोड 2 करोडचं बांधकाम आहे.
बांधकाम हे आणि आम्ही स्वतः येऊन लक्ष देतो. तिथल्या एक लाल पैशाला, आता पैसे आमच्या नावावर बँकेत आहे, माझ्या नावावर बँकेत पैसे.
क्या बात.
तरी बी फक्त सही करायची, किती सुद्धा बघायची नाही, हात लावायचा नाही. टाकताना बँकेत टाकायचे आणि काढताना चकाने काढायची.
क्या बात.
हाताने रुपये काढायचा नाही. तुम्ही कशाला काढायचे? कोणतं काम करायचे त्याच्याबद्दल त्या कामाच्या अगोदर लेखान आराखडा तयार करायचा.
आराखडा काय होता? बरोबर.
किती पैसे लागतात तेवढेच पैसे बँकेतून चकाने काढायचे इकडे. असं आमचं नियोजन आहे. बा, फोटो निघाली इकडे द्यावा.
बरोबर.
हे चाललंय. तर आमचं असं नियोजन आहे. त्याच्यामुळे इथला एकही रुपया कुठं बाहेर जात नाही. येणारा पैसा त्याच्यात आणि यातून बँकेत आणि काढताना आमच्या सहीने आम्ही काढतो.
पण ते हे संतवाई नाव आहे, पण ते भानू का नाही? भानुदास काय?
हा?
भानुदास काय ते नाव नाही.
नाही, ते बरोबर. सुभान संतवाई.
हा, सुभान, सुभान.
सुभान संतवाई असं पहिलंच नाव आहे. हे एक एक चिरा लावला का?
हा.
एक एक चिरा आम्हाला माहिती आहे केवढ्याला पाडला. उभा राहून बांधकाम करून घेतले. शिखर बांधकाम उभा राहून करून घेतले. सारं हे आता जर आमच्या हातात झालं.
हे सगळे बाहेरचे लोक बोलले असतील.
बाहेरचे लोक, बाहेरच्या लोकांना आणि यातला एक पैसा हिशोब आम्ही सांगू शकतो. एक पैपर्यंत यातला आम्ही सांगू आम्हीच केलं.
कारण हे तुमच्या हाताने झाले, डोळ्यात देखता झाले.
डोळ्यात तुम्हाला काय करायचं?
चालेल.
उभा राहून आम्ही या गावात बी एवढं आहे. आमचं गाव खूप मोठं आहे, तरी या गावात आम्ही फक्त चारच कार्यकर्ते.
बरं, सर्कल आहे का गाव आहे तुमचं?
सर्कल माझं मी आम्हाला पण सर्कल लगेच गाव आहे आमचा.
आणि सर्कल लागेल गाव.
हा, मोठं गाव आहे आमचं.
बरं.
तुम्ही काय आमच्यात नाही लई.
नाही, बरोबर.
आता हे एक आता आमचे ज्ञानेश्वर पोवळ, राज वस्तवाल, एक बामण, एक मारोडी, मी महाराज कीर्तनकार आहे मी.
असं आहे. तुमचं नाव सांगा.
धुराजी महाराज कोळेकर.
कोळेकर.
धुराजी महाराज कोळेकर.
आणि यांचं नाव?
ज्ञानेश्वर महाराज पवळ.
हा, ते पलीकडे?
ते पलीकडे पांडुरंग पवळ.
हे
रडे यांच्याकडे दिला. आता ते आम्ही ठेवतो एक माणूस आपलं आलेले पैसे तिथून ठेवून.
हे आमचे
हे बाबा.
हे ब्राह्मण देव, बंडू देवा जोशी.
बंडू देवा जोशी.
ब्राह्मण.
हा, गावातले.
यात एक ब्राह्मण, एक मारोडी, एक महाराज आणि एक.
या
ते बाबा कोण आले ते म्हणले काशीहून?
द्रविड शास्त्री.
द्रविड शास्त्री.
त्यांच्या हाताने परंपरा झालेली.
त्यांच्या हाताने हे इथलं म्हणजे हे बसवलं तुम्ही.
हा, देवी बसून त्यांची स्थापना केली त्यांच्या हाताने.
देवी स्थापनेत त्यांच्या हाताने झाली.
तर पूर्वीही एका ब्राह्मणाने आम्हाला ते भाकीत सांगितलं होतं, या देवीची ताकद एवढी कशामुळे, विचारलं मी त्यांना डायरेक्ट कशामुळे वाढली, ते म्हणले याची परंपरा करीत असताना विद्वान माणसाच्या हाताने परंपरा झाली.
हा हा
आणि बघा योग पुन्हा आम्हाला ते त्यांचं निमंत्रण नाही आम्हाला, आम्ही त्यांना सांगितलं नाही, काही नाही, काही
बरोबर.
योगायोगाने आले तिकडे.
हो म्हणून आले इथं बीडला आले आणि आमच्या देव ब्राह्मण देवाने यांच्या चुलत भावाने त्यांना घेऊन आले, त्यांच्या हाताने परंपरा झाली.
ओके, धन्यवाद. खूप छान माहिती सांगितली, समाधानकारक माहिती सांगितली त्याबद्दल
हा, झाडं झुडपं हे नियोजन तुझा आम्ही येऊन चक्कर करणे पाहणे
सांगा. नाही नाही, मस्त मस्त परिवार केला. हे परिसर एवढा छान केलाय तुम्ही, झाडं झुडपं वगैरे छान केले तर उठायला बसायला.
अजून करायचे आम्हाला काही. लोक वर्गणीतून लोक वर्गणी भरपूर येते, यातून आम्हाला अजून काही बरंच करायचे.
हा बरं बरं,
देवीने आमच्या करून घेतलं, आम्ही देवीचे उपकार समजतो. आणि आम्ही करताना सर्व कार्यकर्ते निष्काम बुद्धीने येताना खर्च स्वतःचा, जाताना खर्च स्वतःचा.
क्या बात.
हे आम्ही मंदिरं पाहत असताना बाहेर जाऊन अगोदर पाहिले आणि मग केले, मोघम नाही, त्यांचा अनुभव घेऊन.
हा, मग त्याच्यानंतर बांधकाम मोगम नाही केलं, आधी मंदिरं बघितले.
हा, जाताना स्वखर्चाने जायचं, स्वखर्चाने यायचं, यातला बुकातला रुपया खर्चायचा नाही.
हा बरोबर,
असा आमचा आतापर्यंत नियम टिकला. देवीने आमच्या करून घेतलं, देवीचे आमच्यावर अनंत उपकार आहे.
धन्यवाद.
शक्ती तिच्या कृपेने आमचं खूप चांगलं झालं, एकदम आनंदी आनंद जीवन झालं आमचं. त्यामुळे आम्ही येऊन हमेशा सेवा करतो या ठिकाणी.
इथे गेवराई तालुका बीड जिल्ह्यात हे सिरस गाव म्हणून मोडलं जातं.
शिरसमार्ग.
सिरस मार्ग माधवपासून अवघे 6-7 किलोमीटरवर हे गाव आहे, पोखरीपासून आतमध्ये यायला.
हा,
आणि ह्या गावची काय देवीचे नाव काय म्हणले? भानू सुभान संतोई.
सुभान संतुबाई. हा
सुभान संतोई मेन नाव संतोई आहे, पण सुभान नाव म्हणजे एक शुभ कार्य होतात म्हणून सुभान हे टोपण नाव दिलेलं आहे.
हा हा, म्हणून सुभान नाव टाकलं. हो हो.
तर हे सुभान संतोई खूप ठिकाणी नवसाला पावते आहे.
अनेक
काशीचे बामण येऊन त्यांच्या हाताने इथं स्थापना झालेली आहे. आणि त्याच्यानंतर कर्नाटकपासून पण इथे लोक येतात दर्शनाला. आणि ही पावणारी देवी आहे. जर कधी तुमची व्हिडिओ बघितल्यानंतर इच्छा झाली बघायची तर बीड जिल्ह्यात आल्यानंतर गेवराई तालुक्यामध्ये पाडसिंगी किंवा पातळी मार्गाने पण येऊ शकता तुम्ही.
हा
आणि गेवराई तालुक्यामध्ये हे सिरस मार्ग गाव आहे. माधवमध्ये आल्यानंतर तुम्हाला सिरस मार्ग पाडसिंगमध्ये सांगू शकता. जर कोणाला दर्शनाची इच्छा झाली तर नक्कीच या संतोआईच्या दर्शनाला. धन्यवाद, नमस्कार.
मनाची इच्छा पूर्ण करणार यस. अच्छा. पुंडलिक वरद हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज. बोल सुभान संतुबाई की जय, बोल सुभान संतुबाई की, बोल सुभान संतुबाई की.
जय जय जय.